तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी शहराबाहेरील अनोळखी पंचेचाळीस ते पन्नास वर्षीय इसमाचा मृतदेह आढळला. पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावर शहराबाहेरील मल्लाडे मळ्यानजीक भारमल बंधू यांच्या शेतात अनोळखी पंचेचाळीस ते पन्नास वर्षीय इसमाचा संशयास्पद मृतदेह गुरुवारी सायंकाळी आढळून आला. दरम्यान घटनास्थळी सायकल आढळून आली आहे. प्रसन्ना भारमल यांच्या शेताच्या कडेला बेवारस सायकल दिसून आली. त्यांनी परिसरात पाहणी केली असता जवळच अज्ञात मृतदेह दिसून आला. यावेळी मृतदेहाच्या चेहऱ्यावर माती टाकल्याचं दिसून आलं. त्यानुसार याची माहिती C P I B S Talwar, Basaveshwar Chowk police ठाण्याचे उपनिरीक्षक रमेश पवार यांना दिली. त्यानुसार तळवार व पवार यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिसरात पाहणी केली. सदर मयत व्यक्तीची अंदाजे उंची पाच फूट असून अंगावर चेक्स शर्ट व निळ्या रंगाची हाफ पॅन्ट आहे. दरम्यान ओळख पटवण्यासाठी सरकारी महात्मा गांधी रुग्णालयाला पाठवण्यात आली आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.